नमस्कार, मी मोनिका, Monika's Recipe तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण उपवासाचे मसाला डोसे कसे बनवायचे ते बघणार आहोत. येस, आपण उपवासाला पण मसाला डोसा खाऊ शकतो, पण तो कोणत्या पद्धतीचा ते तुम्हाला सांगणार आहे. अतिशय छान होतो. जसं आपला नॉर्मल डोसे आपण मसाला डोसा करतो तसेच तयार होतात. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, मी एक वाटी वरई घेतले. याच्यात बऱ्याच जणांकडे भगर म्हणतात किंवा उपवासाचे तांदूळ म्हणतात. ते एक वाटी घेतलेले आणि याला छान दोन तीन पाण्याने मस्त धुवून घ्यायचं आहे. धुवून झालं की याच्यामध्ये पुरेसं पाणी घालायचं आणि हे छान आपल्याला एक पाच सहा तास किंवा रात्रभर भिजत घालायचं आहे. आणि मी अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे, तो मस्त असा मी भिजत नाही घातला. तुम्ही भिजत पण घालू शकता, पण ह्या पद्धतीने पण मी करते. तर इथं अर्धी वाटी साबुदाणा मी मिक्सरला दळून घेतला आहे जाडसर, जसं आपण नॉर्मली आपलं तांदळाचं पीठ असतं त्या पद्धतीने. इथे बघा, आपली वरई पण छान भिजलेली आहे. आता ती पण आपण थोडंसं पाणी घालून आपण जसं डोशाचं बॅटर करतो स्मूथ असं थोडंसं टेक्स्चर असं थोडंसं त्याचं रवाळ असतं, तशा पद्धतीने मी भगर पण छान छान दळून घेतले. आणि त्याच्यानंतर आपलं जे साबुदाण्याचं बारीक आपण पीठ तयार करून घेतलं होतं ते ॲड केलं. चवीपुरतं मीठ घालायचं आणि अर्धी वाटी दही घालून हे छान आपल्याला मिक्स करायचं आहे. हे सगळं एकजीव करायचं. हे घट्ट वाटलं तर याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. इथे बघा, मला हे माझं मिक्सचर घट्ट वाटतंय म्हणून मी परत थोडंसं पाणी ॲड करते. त्या दह्याच्या वाटीमध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि तेच पाणी मी याच्यामध्ये ॲड करते आणि परत हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी गरजेनुसार टाकायचं, कारण आपण याच्यात साबुदाणा टाकला आहे, तो भिजवलेला नाही आहे, त्याच्यामुळे याच्यात पाणी थोडंसं जास्त लागतं. तुम्ही जर साबुदाणा भगरीबरोबरच भिजत घातला तर मग पाणी तुम्हाला थोडंसं कमी लागेल, पण आपण साबुदाणा असाच घातला आहे ना, म्हणून मग त्याला पाणी जास्त लागतं, कारण साबुदाणा पाणी ॲब्झॉर्ब करतं. इथे बघा, अशा पद्धतीने आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता इकडे मी पॅन गरम करत ठेवलं आहे. आता आपण मसाला डोस्याची जी भाजी असते ती तयार करून घेऊया. त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलं आहे. एक चार ते पाच हिरव्या मिरच्या मिक्सरला जाडसर भरड करून घेतलेली आहे, त्या छान तेलावरती फ्राय करायच्या आणि तीन ते चार मोठे बटाटे उकडलेले असे हाताने चुरून घेतले आणि ते याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि ही छान आपल्याला तेलावरती ही भाजी आपल्याला मस्त परतून घ्यायची आहे. भाजी परतून घेताना गॅस मीडियम टू हाय ठेवायचा आणि छान आपली ही भाजी मस्त चांगली परतून घ्यायची आहे. ही भाजी चांगली परतली गेली तरच छान लागते. इथे बघा, आपली भाजी ऑलमोस्ट तयार झालेली आहे.
हे बघा अशा पद्धतीने आपली भाजी रेडी आहे. आता हे तुम्ही नुसतं असं सिंपल डोसे काढून त्याच्याबरोबर पण खाऊ शकता असे नुसतेच. पण आता इथे आपण मसाला डोसा करतोय म्हणून मग बघा इथे मी तवा ठेवलाय. तवा छान गरम होऊन द्यायचा. डोसे कधी पण करताना तवा व्यवस्थित सगळीकडून गरम झाला पाहिजे. त्याच्यानंतर असं तेल लावून घ्यायचं तव्याला. ते तेल सगळीकडे पसरवून घ्यायचं. तेल पसरवलं की त्याच्यावरती थोडंसं पाण्याचा हपका मारायचा आणि त्यानंतर मग एक टिश्यू पेपर घ्यायचा आणि टिश्यू पेपरच्या साहाय्याने हे बघा अशा पद्धतीने ते पाणी सगळीकडे पुसून घ्यायचं. आपल्याला वाईप करून घ्यायचं आहे सगळं, म्हणजे आपल्या तव्याला एक छान नॉनस्टिक कोटिंग येतं. आणि त्यानंतर मग आपले डोसे तयार करायला घ्यायचं. इथे बघा मी एक ते दीड पळी पीठ टाकलं आहे आणि ते छान असं पातळ पसरवून घ्यायचं आहे आपल्याला, आपण जसं नॉर्मल डोसा करतो त्या पद्धतीने. छान डोसा पसरवून घेतला की याचा जेव्हा वरती कलर चेंज होतोय तो बघा, म्हणजे आपला डोसा जेव्हा शिजायला लागतो तर तेव्हा त्याचा वरचा कलर आहे ना तो थोडासा चेंज होतो. तो थोडासा चेंज झाला की साईडने आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे, साईडने आणि मध्ये पण थोडंसं तेल सोडायचं, म्हणजे जे मध्ये होल तयार होतात त्याच्यातून तेल खाली जातं आणि आपला डोसा मस्त क्रिस्पी तयार होतो. इथे बघा आपला डोसा खालच्या बाजूने मस्त क्रिस्पी झाला आहे. तुम्ही हवं असेल तर एकाच बाजूने शेकला तरी चालेल, पण मी थोडंसं हा आपला भगरीचा डोसा आहे त्याच्यामुळे मी थोडासा पलटून पण शेकते. हा छान आपल्याला दुसऱ्या बाजूने पण मी एक एक दीड मिनटं मस्त याला शेकून घेते, म्हणजे मग कुठेही कच्चापणा राहणार नाही त्याच्यामध्ये. आणि इथे बघा आता डोसा आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. छान एक दीड मिनटं शेकला की नंतर आपला डोसा पलटी करून घ्यायचा आणि जी आपली भाजी तयार केली होती ती मस्त अशी डोशाला लावून घ्यायची अर्ध्या बाजूला. आता इथे मी डोशाला भाजी हे करून घेते, तोपर्यंत तुम्ही चॅनलला प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी ट्राय करून बघा, आवडल्यास लागलं तर आवडल्यावर लाईक करा, पण सबस्क्राईब तर करून घ्या. बाकीच्या रेसिपी तर बघितल्या असतील ना. इथे बघा आपला डोसा छान तयार झाला आहे. अर्ध्या बाजूला भाजी लावली, दुसरी बाजू त्याच्यावरती पलटी मारली आणि आपला डोसा रेडी आहे. इथे बघा क्रिस्प बघा खूप छान तयार होतात हे डोसे, चवीलाही खूप छान लागतात. ह्याच्याबरोबर तुम्ही ना शेंगदाण्याची चटणी खाऊ शकता. आता शेंगदाण्याची चटणीची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे ऑलरेडी. आपण जी साबुदाणा वड्याची रेसिपी केली होती त्याच्यामध्ये शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची ते सांगितलेलं आहे, त्या तशीच चटणी बनवलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर बटाटा घाला, नसेल हवं असेल तर नाही घातला तरी चालेल, पण ती इथं मी विदाऊट बटाट्याची केलेली आहे, त्याच्यात बटाटा घातला एवढंच केलेलं आहे, पण सेम प्रोसेस.
तुम्हाला जर चटणीची रेसिपी हवी असेल तर ती आपण जी साबुदाणा वडे बनवले होते ती रेसिपी जाऊन बघा तुम्ही, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की व्हिजिट करा, तुम्हाला चटणीची रेसिपी भेटून जाईल. इथे बघा आपलं मस्त डोसा मी दुसरा पण टाकून घेतलेला आहे, त्याला साईडने तेल सोडलेलं आहे आणि हा डोसा आपल्याला मस्त क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खालची बाजू क्रिस्पी झाली की तो पलटून घ्यायचा. नक्की ट्राय करून बघा रेसिपी, खूप छान लागतात हे डोसे, जसे आपले नॉर्मल डोसे असतात तशीच चव लागते अगदी. या उपवासाला किंवा आता गुरुवार आला, संकष्टी आली तर नक्की ट्राय करून बघा, घरच्यांना पण आवडेल. साबुदाणा खिचडी वडे खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर मग डोसे पण ट्राय करून बघा, म्हणजे न उपवास धरणारे पण उपवास धरायला लागतील नाही का. इथे बघा मी डोसा पलटून घेतलेला आहे, दुसऱ्या बाजूने पण मी एक दोन मिनटं व्यवस्थित शेकून घेतला तो. आणि आता आपली जी भाजी होती ती मी लावून घेते मस्त डोशाला, सगळीकडे पसरवून घ्यायची, अर्ध्या भागात पसरवून घ्यायची, तसं केलं तरी चालेल किंवा अशी सेंटरला ठेवली आणि दोन्ही साईडनी डोसा राऊंड शेपमध्ये केला तरी चालेल, ती तुमची मर्जी कोणत्या पद्धतीने तुम्हाला सर्व करायचं आहे ते. इथे बघा आपला दुसरा डोसा पण ऑलमोस्ट रेडी आहे. काय मग बनवणार ना पुढच्या उपवासाला मसाला डोसे, नक्की ट्राय करून बघा रेसिपी. बघा आपले डोसे छान तयार झालेले आहेत, मस्त क्रिस्पी डोसे तयार झाले चटणीसोबत आणि थोडीशी भाजी पण वाढायची, म्हणजे मस्त एन्जॉय करता येतं. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि एन्जॉय करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.